हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
मी ऋतू.
नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात झालेली आहे आणि आजही आमचं काही अनबॉक्सिंग करायचं आहे. सो मला खूप साऱ्या गप्पा म्हणजे सांगायचं आहे आज काय काय. तर सगळ्यात आधी मी रुद्राचं पार्सल खोलणार आहे, कारण माझ्या सकाळपासून त्याने डोकं उठवलं अक्षरशः. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती तणाव जाणवत असेल, त्याचं कारण सुद्धा सांगणारच आहे.
खोल ना पटकन.
पण सगळ्यात आधी ह्याचं पार्सल खोलते, कारण जोपर्यंत मी पार्सल नाही खोलणार ना तोपर्यंत सारखं सुरूच, मम्मा पार्सल खोल, मम्मा पार्सल खोल. आता त्याच्यासाठी त्याच्यामध्ये काय नसतं सुद्धा, पण त्याला त्याची लय हौस की काय आहे हे बघण्याचं त्याला इतकी उत्सुकता असते की काय सांगू. खूप म्हणजे खूप त्याला वाटतं की हां मम्मानं माझ्यासाठी काहीतरी घेतलं, असं त्याला सतत म्हणजे वाटत राहतं. तर बघूया काय आहे याच्यामध्ये, मला पण खरं माहीत नाही याच्यामध्ये आहे काय ते. तर आता एक तर काय खोलायचं सुद्धा नाव घेणार, चिरफाडच करते आता ह्याची,
हे काय पाहायलाच.
चिरफाडच कर देती व बिस्की. तर खोललं मी पार्सल एकदाचं. तर बघा ह्याच्यामध्ये आहे दोरा. दोरा म्हणजे मी ज्या दोऱ्याच्या गुंड्या आता मी थोडक्यात दाखवणार आहे. बघा ही एवढ्या आकाराच्या अशा आहेत. दोरा सेम आहे जेवढा दुसऱ्या गुंडीमध्ये असतो, आपण ज्या बाहेरून गुंड्या आणतो तेवढ्या. तर ह्या अशा प्रकारच्या गुंड्या बाहेर आपण घ्यायला गेलो तर 5 रुपयाला एक आधी भेटत होती, आता इथे 6 रुपयाला एक भेटते आणि थोडीशी मोठी असते याच्यापेक्षा ती 7 रुपयांना इथं भेटते. तर अशा इथं भेटत होत्या आणि मग 7 रुपयांनी 6 रुपयाला ही भेटत होती. मग 6 रुपयांनी जर एवढा किती 50 मीटर काहीतरी ह्याच्यामध्ये धागा आहे समथिंग, तर मी वाचलं होतं 50 mm असंच काहीतरी धाग्याचं होतं. तर हे फक्त आणि फक्त मला 150 रुपयाला 50 दोऱ्याच्या गुंड्या आहेत.
हे मोजून बघत आहोत.
तर मी मोजून बघणार आहे की 50 आहेत का, ठीक आहे.
ह्याच्यामध्ये काय आहे?
तर आता मी सुरुवातीला साईडला ठेवते, कारण रुद्राची घाई आहे की दुसरं पार्सल ओपन कर, दुसरं सुद्धा ओपन करणार आहे. तर हे दुसरं पार्सल मी आधीच तुमच्यासोबत
मला पण चाय पार्कल.
तर आधी हे पण मी तुमच्यासोबत आधी शेअर केलं होतं, बट झालं काय होतं की ते थोडंसं कट झालं होतं, ते माझ्याकडूनच कट झालं होतं, पण मी माझ्यावरती घेणार नाही, आपण जुनं वापरत नसतो या. मग मी ते रिटर्न केला ड्रेस आणि आता पुन्हा मी तोच ड्रेस मागवलेला आहे. सो सेम टू सेम असेल, आधी जो मागवला तोच असेल याच्यामध्ये, त्यामुळे काय ओपन करायची मला गरज वाटत नाही. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला होता हा ड्रेस, सो आता नाही दाखवत. सेमच आहे, क्वालिटी पण सेम आहे, मटेरियल पण सेम आहे, फक्त एक्सचेंज केला होता कारण तो थोडा उसवला होता म्हणून. तर आता मी येते ह्या दोऱ्याच्या गुंड्यावरती, ह्या करेक्ट 50 आहेत का ते आधी मी मोजते आणि मग तुम्हाला सांगते, कारण माझ्यासोबत सुद्धा मी पण बसू शकते ना. तर मी पहिल्यांदा मोजते किती आहेत त्या आणि मग तुम्हाला सांगते, ठीक आहे. आणि मी मोजलेल्या आहेत, बघू शकता बरोबर 50 आहेत, एक सुद्धा मागं नाही की पुढं नाही, एक सुद्धा.
हा
अगदी क्वांटिटी बरोबर आहे 50. आणि कलरचं सांगायला झालं तर सगळे कलर आहेत, कोणता कलर नाही असं नाही. बघू शकता ग्रे कलर आहे, स्किन कलर थोडासा आहे, अबोली कलर आहे, लाईट पिंक आहे, रेड आहे, बरं ही पण रेड आहे, ब्राऊन आहे, सगळे ऑल कलर आहेत. ग्रीन आहे, ब्लॅक आहे, व्हाईट आहे, सगळे कलर आहेत. आणि इतके म्हणजे फेंट डार्क फेंट डार्क, एकही कलर असा डबल नाही, एक थोडा थोडा किंचितसा प्रत्येकामध्ये फरक आहे. आता हा रेड आणि हा दोन्ही रेड आहेत, पण दोन्हीचा धागा थोडा थोडा किंचितसा वेगळा आहे. तर थोडं इतकी व्यवस्थित कलर आलेले आहेत. आता आपलं कसं असतं, कधी काय स्टिचिंगला येईल सांगता येत नाही, मग तोच कलर आता आपल्याकडे अवेलेबल नसतो. आता माझ्या बॉक्समध्ये सांगायचं झालं तर बघा, हा माझा बॉक्स आहे दोऱ्याचा, जो मला मशीनसोबत आला होता, पण आता मशीनचे दोरे काय ह्याच्यात राहिलेले नाहीत, ते सगळे संपले. त्याला 1 वर्ष झालं मशीनला, 1.5. तर ही बघा मी कालच फोडली होती. तर एवढी मोठी दोऱ्याची गुंडी तर 7 रुपयाला भेटती, आणि त्याच्यापेक्षा बारकी जी की ह्याच्यामध्ये आहे रेग्युलर, ही 5-6 रुपयांना भेटते. आणि ही आणि ही तेवढीच आहे, किंचित सुद्धा फरक नाही दोन्हीमध्ये, सेम तेवढंच आहे. आणि सांगायचं झालं तर खूप म्हणजे खूप क्वालिटी क्वांटिटी सगळं चांगलं आहे, मला तर बेस्ट वाटतंय. तर नक्कीच परचेस करा. तुम्हाला ह्याची लिंक मी डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, सो तुम्हाला नक्की घ्यावंच वाटत असेल, तुम्ही जर सुरुवात जरी केली असेल तर हे मी घेतलेलं आहे फक्त आणि फक्त 150 रुपयांमध्ये, आणि बेस्ट क्वालिटी आहे. क्वांटिटीसुद्धा जेवढी सांगितली तेवढी आहे. दोरासुद्धा आता आपण काही उलगडून बघू शकत नाही, पण याच्यावरती लिहिलेलं आहे किती आहे तो दोरा, सो तेवढा नक्कीच असेल. आता त्यांनी लिहिले बघा 150 मीटर, इथं 10 लिहिलेलं आहे 150 मीटर, तर 150 मीटर असेल. आता ते मोजावं लागेल, मोजल्यानंतर कळेल. सो असेलच याच्यामध्ये 150 mm लिहिलं आहे, मग ते कसं असतं मला एवढं काय माहीत नाही, याच्यातलं नॉलेज नाही. सो हे लागतात, इतके धागे लागतात मला तर, म्हणजे लागतात खूप सारे धागे लागतात. तो तुम्ही हे नक्की ऑर्डर करा. ह्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, सो ती तुम्ही नक्की घ्या, खूप जास्त युजफुल आहे. तर सगळ्यांना पडलेला कॉमन प्रश्न आहे की मी प्रमोशन करते का? म्हणजे मला खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की तू प्रमोशन करतेस का काजल, किंवा काहींच्या मनात आहे पण कमेंट करून विचारायची हिंमत होईना, असे पण खूप जण आहेत. सो मी त्यांना सांगेन, आता कसं असतं प्रोडक्टचं प्रमोशन करायचं नाही करायचं ते आपल्या मनावर असतं. तर मी प्रमोशन करते का, तर कसं आहे, तुम्हाला वाटत असेल मला हे फुकट मिळालं म्हणून मी तुम्हाला प्रमोशन म्हणजे दाखवते, तर असं काय सुद्धा नाही. मी अगदी पैसे देऊन घेतलेला, फक्त याची क्वालिटी क्वांटिटी मला आवडते म्हणून मी ते तुमच्यासोबत शेअर करते की मला जसं भेटलं तुम्हाला भेटावं, तुम्ही फसू नये, तुम्हाला चांगल्या क्वालिटीमध्ये भेटावं, एवढंच माझा ह्याच्या मागचा काय तो उद्देश आहे, बाकी काय सुद्धा वेगळं नाही. मी प्रमोशन करते तर हो, हो किंवा नाही या दोन्हीमध्ये मी आन्सर देऊ शकत नव्हते, त्यामुळे मी कालच्या जास्त कोणत्याही कमेंटला रिप्लाय केला नव्हता. सो हो पण आणि नाही पण, म्हणजे मी प्रमोशन करते पण आणि नाही पण. आता असं नाही सांगू शकत, मला जे प्रोडक्ट योग्य वाटतात त्याचं मी करते, प्रमोशन करते, जे नाही वाटत त्याचं मी प्रमोशन नाही करत. जर प्रमोशन केलं तर ती गोष्ट, ती पार्सल आपल्याला फ्रीमध्ये भेटतं, फ्रीमध्ये त्यांनी आपल्याला पाठवलेलं असतं, त्याचं आपण प्रमोशन करायचं असतं, त्यामुळे आपल्याला ते फ्री भेटतं. बाकी काय पैसे वगैरे आता ते एवढं भेटत असतील असं, म्हणजे भेटतात पैसेसुद्धा, पण अजून तरी मला तसा काय मेल आलेला नाही आहे. जे आहे ते पार्सलवरती, हे पार्सल घे प्रमोशन कर असं आहे. सो असं काय सांगता येणार नाही, मी करते प्रमोशन आणि नाही पण करत, दोन्ही मी सांगणार आहे. तर आज मी काय काय काम केलं आहे ते तुमच्या. तर आत्ता वाजलेली आहे 1 आणि 1 वाजलेली आहे, माझ्या पोटाला अजूनसुद्धा अन्न नाही आहे, त्यामुळं जर माझी तब्येत अशी आहे तर आज अक्षरशः मी उठल्यापासून, म्हणजे आज जरा लेट उठली, सुट्टी होती म्हणून, तर 9:30पर्यंत माझं सगळं आंघोळ देवपूजा सगळं आवरलं होतं. तेव्हापासून माझ्याकडे कस्टमरची लाईन होती. ते आत्ता 12:30ला कस्टमर गेल्यानंतर मग मी भात आता शिजायला म्हणजे टाकणार आहे, रात्रीचं आहे तेच आता करणार आहे. पण त्याच्या आधी थोडंसं लस्सी होती, ती लस्सी प्यायले, थोडंसं खजूर खाल्ले, थोडं पोटाला आराम दिला आणि मग म्हटलं आता चला थोडं शूट घ्यावं, कारण रुद्र खूप पार्सल उघड पार्सल उघड त्याचं चाललं होतं. तर मी सकाळपासून काय काय केलं, काय पैसे किती आले मला सकाळपासून केलेल्या कामाचे, ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो सगळं मी आता तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात पहिलं बघा हे, सॉरी, तर हा आहे परकर बघा, हा आणि हा परकर काही नाही, फक्त कट करून फोल्डिंग केलेला आहे. सो ह्याचे मला भेटलेला आहे 30 रुपये, 15 15 15 दोन्ही 30, ठीक आहे. ह्या साडीला फक्त पिको फॉल करायचा होता, ते सुद्धा झालेला आहे. आणि हा मी ब्लाऊज शिवलेला आहे, बघू शकता, पाठीमागून पूर्ण चौकन आहे, अजून याला नॉट लावायच्या बाकी आहेत. आणि पुढच्या साईडनं याचा व्ही शेप गळा आहे बघा, अगदी कसं करेक्ट असा व्ही शेप याचा गळा आलेला आहे. सो खूप छान आणि प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर माझ्याकडे जास्तीत जास्त प्रिन्स कट ब्लाऊजच शिवायला येतात. तर हा ब्लाऊज शिवला, अजून याला हुक लावायचे मला बाकी आहेत, तर ते लावणारच आहे. त्यानंतर ह्या दोन कुर्त्या आहेत ज्या की दुसऱ्या कुर्तीच्या मापाने फिटिंग करायचे. आणि ह्यामध्ये सुद्धा 3 कुर्त्या आहेत बघा, 1 2 आणि 3, 3 कुर्त्या आहेत ह्या जे मी फिटिंग केलेल्या आहेत सकाळ म्हणजे कस्टमर आल्याच्या नंतर. आणि ही साडी आहे जी मी पिको फॉल केलेली आहे. तर आणि आता माझ्याकडून कस्टमर घेऊन गेलेला आहे ते 6 साड्या, 4 उशांचे कवर आणि सॉरी 6 ड्रेस कुर्ती फुल, 4 उशांचे कवर, एक दुसऱ्या बायाला तिचा एक टॉप, म्हणजे जिचे मी 6 कुर्ती केले त्यांचे 15 रुपयांनी 6चे धरायचे, फक्त फिटिंग करायचं होतं, बाकी काय पण करायचं नव्हतं. उशांचे ज्यांचे कवर होतं त्यांना पण नवीन उशांचे कवर होते, डबल सिलाई करून द्यायची, त्याचे पण मी 15-15 घेते. आधी मी 10-10 घेत होते, पण आता मला 10 परवडत नाही, दोरा महाग येतो आणि सो त्याचा राऊंड मोठा असतो, उशांचा म्हणा परकरचा म्हणा कशाचा राऊंड मोठा असतो, तो मला 10 परवडत नाही, मी आता 15 चालू केलेलं आहे. तर अशा प्रकारे माझी आजची सकाळपासूनची कमाई बघा किती आहे. सकाळपासूनची ते 60, 40, 100, हिचे 30, 10, 40, 140, साडीचे पिकोफॉलचे 50, 200, याच्यामध्ये 3 कुर्ते आहेत आणि हे एक साडी 50, 250 आणि ह्या कुर्तीचे बाकीच राहिलेत आणि ब्लाऊजचे 200, असे माझे 450 रुपयाची आजची कमाई झालेली आहे. सो आज माझे जे पार्सल आलेत त्या पार्सलचे माझे पैसे बाहेर पडलेले आहेत, ह्याच्यातून एवढं मला आलेलं आहे. तर ही काय आत्ताच केलेलं नाही, काल रात्रीपासून मी ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा केलेलं आहे. सो कालची ना आजची दोन्ही मिळून माझी एवढी 450 रुपये मेहनत आहे. अजून इथनं बाकी मला पुढे करायचं आहे, खूप सारं कस्टमरचं बाकी काम आहे, ते मी अजून केलं नाही म्हणून ते दाखवलं नाही आहे, हे केलं आहे म्हणून हे दाखवलं आहे. तर एवढं मला आलं, फक्त माझ्या ह्यामध्ये धगधग खूप होते, खूप म्हणजे खूप. मला पोटाला अन्न व्यवस्थित मिळत नाही किंवा सकाळपासून कस्टमर होतं त्यामुळे माझे कपडे धुवायचे बाकी आहेत बाथरूममध्ये जसंच्या तसे, झाडू मारला होता, पोछासुद्धा आज घराला मारलेला नाही, फरशीसुद्धा पुसलेली नाही, रुद्रने जो पसारा करून ठेवला आहे तो जसाच्या तसा आहे, तो सुद्धा उचलला नाही. फक्त मी जरी कामात असली तर त्याचा कंटिन्यू खायला सुरू राहावं म्हणून मी त्याला कंटिन्यू ॲपल कापून दे, शेव दे खायला, बिस्किट दे, काय पण असं खायला दे, ते मी देते. त्यासाठी मी घरामध्ये पुरेपूर खायला ठेवते, कारण पोराला आपण जरी कामात असलो तरी पोराला त्याच्या पोटाचं तारांबळ नको व्हायला म्हणून. तर माझी तारांबळ होते त्यामुळेच माझी तब्येत कदाचित अशी असेल. पण मी सकाळी उठल्यानंतर दूध वगैरे मला काम असेल तर मी आधीच एक ग्लास दूध पिते आणि मग कामाला लागते, कारण मला माहिती आहे एकदा मशीनवरती बसलं की किती वेळ जाईल ते सांगताच येत नाही. त्यामुळं मग मी आधीच माझ्या पोटाचं थोडं सोय करते. पण स्वयंपाक एवढं करणं माझ्याच्याने हो झालं नाही. तो आता मी रात्रीचा भात होता, रात्री काय झालं होतं, हे दोघंजण बाहेर गेले जेवायला आणि मग मी केलती सांडग्याची भाजी, चपाती, मिरचा आणि भात केलता. तर मी किती खाणार आहे, 2 चपाती मिरचा मी खाल्ला आणि थोडी भाजी खाल्ली. आणि त्यांना मी ओरडायला लागले की आधी का नाही सांगितलं, घरात बसले त्यांना माहीत आहे मी जाणार आहे बाहेर जेवायला, तरी मला सांगितलं नाही. ते म्हणले मी माझ्या माझ्या डोक्यात वेगळे विचार होते, ते मला सांगायचं विसरलो. मग म्हटलं तरी पण खाऊन जावं लागेल. मग रात्री त्यांनी एक चपाती थोडा मिरचा खाऊन गेले. मग जे भात शिल्लक राहिला तो तसाच मी टोप उचलून फ्रीजमध्ये ठेवला. आता मी तो भातच फोडणी देऊन गरम करून खाणार आहे.
तर मला ते म्हणतात की तू आज काजल तुला जास्त धगधग होती, तुला यूट्यूबमधून चांगले पैसे भेटतात, दिवसाला तुझी जेवढी मशीनवरती कमाई होत नाही त्याच्या डबल टिब्बल कमाई तुला यूट्यूबमधून भेटते दिवसाची. तर मग तू कशाला आता दिवसाला मशीनवरती समजा मला 200-250 रुपये आले तर त्याच्या डबल टिब्बल मला यूट्यूबमधून पैसे दिवसाचे भेटतात. म्हणजे मी मशीनवरती काम करते म्हणजे यूट्यूबचे करत नाही असं बिलकुल नाही, ते सुद्धा चालूच आहे, ते सुद्धा करतेच आहे. पण ते सांभाळून हे करणं म्हणजे खूप धमचाक होते माझी, एकदम अक्षरशः खूप ताण येतोय मला. घरातलं करणं होत नाही, कपडे म्हणा हे म्हणा बाकीचं जे काम आहे ते करणं होत नाही. तर ते म्हणतायत काजल मशीनचं सोडून दे, कशाला उगी डोक्याला ताप, आणि त्या बायका पण आल्या म्हणजे 2-2 तास बसते त्या, तुझ्या कस्टमर जातच नाही त्या, त्यांच्यामुळे तर तू रखडून राहते किती वेळ, असं ते म्हणतात. पण कसं आहे, सोशल मीडिया जोपर्यंत चालू आहे चालू आहे. समजा कधी काय झालं बंद बिन पडलं तर पुढचं काय, हाताचं पोट पोटात हात ते कुठं सोडायचं. तर मला मशीन बिलकुलसुद्धा किती पण माझं काम असू दे, मला किती पण त्रास होऊ दे, पण मी मशीनचं काम बिलकुल सोडणार नाही, कारण माझी आवड आहे. मी किती शाळा शिकले, माझ्याकडे किती एज्युकेशन आहे, त्याच्यापेक्षा मला कोणत्या गोष्टीमध्ये आवड आहे, मी आवड म्हणून करते, मी पैसे पाहिजेत म्हणून नाही करत मशीनचं काम. मला आवड आहे, खूप मला आवडतं मशीनवरती कपडे शिवायला, कपडे डिझाईन करायला, कपडे मला खूप म्हणजे खूप आवडतं, म्हणून मी हे काम माझं सुरू ठेवलं आहे. आणि मी असं नाही की अगदीच कंटिन्यू करत राहते. तर कसं असतं, एखादा ब्लाऊज शिवायचा म्हटलं त्याची मापं घ्या, ती कट करा, त्याचं पेपर कटिंग करा, ब्लाऊज कट करा, पुन्हा शिवा, त्याला हुक लावा, नॉट लावा, खूप मेहनत असते. आणि त्यानंतर पैसे किती भेटतात, 200-250 रुपये. तर त्यामुळे मग तेवढाच वेळ आपण असं यूट्यूबमध्ये दिला तर तेवढ्याच 2 तासामध्ये ज्या किती काम होतं, यूट्यूबचे किती व्हिडिओ एडिटिंग करून होत आहेत वगैरे वगैरे. सो आज माझे व्हिडिओ यायला खूप लेटच म्हणजे होणार तर होणार आहे, कारण ठीक आहे. तर मला एवढंच सांगायचं होतं, माझं जे काही होतं आजचं काम मी ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि माझ्या डोळ्यावरती तुम्हाला खूप सारा थकवा दिसत असेल. तर आता जो काही राडा पडला आहे तो आवरणार आहे, जेवणार आहे आणि झोपणार आहे, ताणून देणार आहे. संध्याकाळी उठणार आहे, तोपर्यंत उठणार नाही. सो ब्लॉगिंग तर नाही, पण युजफुल व्हिडिओ मी एखादा नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन, कारण मला आता थोडं काम आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सारा सपोर्ट करा, खूप सारे प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. पुढे जाण्यासाठी तुमच्या आशीर्वादी अगदी भरभरून अशी गरज आहे मला, त्यामुळे खूप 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 सारे आशीर्वाद द्या. बाय.